आकाशवाणी MUMBAI, प्रज्ञा जांभेकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन हजार सतरामधल्या ओबीसी आरक्षणानुसार घेण्यात येणार असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची बैठक मुंबईत सुरू. माजी केंद्रीय मंत्री आणि झारखंडचे माजी मुख्यमंत्री शिबू सोरेन यांचं निधन. आणि भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या अँडरसन तेंडुलकर करंडक क्रिकेट कसोटी मालिकेतल्या अखेरच्या सामन्यात भारताचा रोमहर्षक विजय, मालिका बरोबरीत सुटली. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन हजार सतरामधल्या स्थितीनुसार ओबीसी आरक्षणानुसार घेण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत ही माहिती दिली. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन हजार बावीसच्या प्रभाग रचनेनुसार घ्याव्यात अशी मागणी करणारी याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली असल्यानं दोन हजार सतरामधल्या ओबीसी आरक्षणानुसार सर्व जिल्ह्यांमध्ये निवडणुका होतील असं ते म्हणाले.
या निकालाचे दोन अन्वयार्थ आहे. पहिला अन्वयार्थ की मागच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला जी डायरेक्टिव्ह दिली होती की जुन्या ओबीसी आरक्षणाप्रमाणेच निवडणुका घ्या, तीच डायरेक्शन आता कन्फर्म झालेली आहे. त्यामुळे आता सगळ्या जिल्ह्यांमध्ये ओबीसी आरक्षण हे पूर्णपणे या निवडणुकीत राहणार आहे. दुसरी मागणी त्यांनी केली होती की दोन हजार बावीस मध्ये जी काही रचना झाली होती त्याप्रमाणे निवडणुका करा. आपल्याला माहिती आहे की तो कायदाच आपण रद्द केला होता. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय की आता दोन हजार बावीस प्रमाणे नाही तर दोन हजार सतरा प्रमाणेच या ठिकाणी या निवडणुका होतील.
MUMBAI महानगर क्षेत्रातल्या आणि इतर अशा तेहतीस पायाभूत सुविधा विकास प्रकल्पांचा आढावा आजच्या वॉर रूम बैठकीत घेण्यात आला. मुंबईतली वाहतुकीची समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं विविध उपाययोजना शासन करत आहे असं त्यांनी सांगितलं. त्यात मल्टी मोडल कॉरिडॉर, मेट्रो प्रकल्प, नवीन रस्त्यांवरचे बोगदे अशा कामांचा समावेश होता. वर्धा गडचिरोली आणि वर्धा नांदेड रेल्वे प्रकल्पांना गती देण्याबाबत तसंच पुणे रिंग रोड आणि मेट्रो प्रकल्प पुढे नेण्याबाबत, त्याचप्रमाणे बीडीडी चाळी तसंच धारावी पुनर्विकास या प्रकल्पातल्या अडचणींविषयी बैठकीत चर्चा झाली. विकास प्रकल्प वेगानं राबवण्याचे निर्देश बैठकीत दिले असं फडणवीस म्हणाले. या प्रकल्पांशी संबंधित केंद्र आणि राज्य सरकारचे अधिकारी बैठकीला उपस्थित होते. मुंबईतले कबूतरखाने तसंच नांदणीतल्या हत्तीणींचं पुनर्वसन या संदर्भात न्यायालयाचे आदेश असले तरी जनभावना लक्षात घेऊन काही उपाय करता येईल का याविषयी चर्चा करण्यासाठी उद्या बैठक बोलावली असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली.
भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची बैठक आजपासून सुरू झाली. गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती येत्या बुधवारी पतधोरणाचा द्वैमासिक आढावा जाहीर करेल. आगामी सणासुदीच्या पार्श्वभूमीवर पतपुरवठ्याला चालना देण्यासाठी रेपो दरात पाव टक्के कपात होण्याची शक्यता भारतीय स्टेट बँकेनं वर्तवली आहे. मात्र सलग तीन वेळा व्याजदर कमी केल्यामुळे आता रिझर्व्ह बँक व्याजदरात बदल करणार नाही, असं मत काही अर्थतज्ज्ञांनी व्यक्त केलं आहे. पुण्यात एक ऑगस्ट रोजी तीन तरुणींना चौकशीसाठी बेकायदा ताब्यात घेणाऱ्या पोलिसांच्या विरोधात तत्काळ गुन्हे दाखल करून त्यांना अटक करावी, अशी मागणी CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी आणि पुण्याच्या पालकमंत्र्यांनी जातीनं लक्ष घालावं, अशी मागणीही त्यांनी केली. पोलिसांनी सर्वसामान्य जनतेला कायद्याचा धाक दाखवण्यापेक्षा शहरातले अवैध धंदे आणि गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी काम करणं गरजेचं आहे, असं ते म्हणाले. MUMBAI गोवा महामार्गावर रत्नागिरीजवळ हातखंबा गावात आज सकाळी एलपीजी वाहून नेणाऱ्या टँकरचा अपघात झाला. चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे रस्त्यावरून खाली येऊन हा टँकर शाळेजवळच्या एका टपरीत घुसला आणि त्यानं दोन तीन दुचाकींना धडक दिली. टँकरचा चालक जखमी झाला आहे. अपघातानंतर संतप्त ग्रामस्थांनी काही काळ MUMBAI गोवा महामार्गावरची वाहतूक रोखून धरली होती. महामार्ग चौपदरीकरणाचं काम सुरू असून त्यासंदर्भातलं नियोजन चुकल्यामुळे अपघात होत असल्याचं, तसंच ज्वलनशील पदार्थांची वाहतूक करणाऱ्या टँकरचे या भागात वारंवार अपघात होत असल्यामुळे परिसरातल्या नागरिकांच्या जीविताला धोका असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. अमेरिकेत व्याजदर कपातीचं सावट कायम असूनही आज देशातल्या शेअर बाजारात तेजी कायम राहिली. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स चारशे एकोणीस अंकांनी वधारून एक्क्याऐंशी हजार एकोणीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही एकशे सत्तावन्न अंकांची वाढ झाली आणि तो चोवीस हजार सातशे तेवीस अंकांवर बंद झाला. धातू, वाहन, माध्यम, माहिती तंत्रज्ञान आणि बांधकाम क्षेत्रातल्या समभागांची मोठ्या प्रमाणावर खरेदी झाल्यामुळे शेअर बाजारात उत्साहाचं वातावरण होतं. ग्राहक उपयोगी वस्तू, ऊर्जा आणि आर्थिक सेवा क्षेत्रावर मात्र विक्रीचा काहीसा दबाव राहिल्याचं सूत्रांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या A I R news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. माजी केंद्रीय मंत्री आणि झारखंडचे माजी मुख्यमंत्री शिबू सोरेन यांचं आज नवी दिल्लीतल्या सर गंगाराम रुग्णालयात निधन झालं. ते एक्क्याऐंशी वर्षांचे होते. गेल्या अनेक दिवसांपासून ते मूत्रपिंड विकारावर उपचार घेत होते. शिबू सोरेन हे झारखंड मुक्ती मोर्चाचे संस्थापक सदस्य होते. दुमका मतदारसंघातून ते तीन वेळा लोकसभेवर निवडून गेले होते, तर दोन वेळा राज्यसभेचे सदस्य होते. संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या पहिल्या कार्यकाळात ते कोळसा मंत्री होते. संथाल जमातीतले सोरेन यांनी आदिवासींच्या हक्कांसाठी दीर्घ लढा दिला होता. झारखंडचं मुख्यमंत्रीपद त्यांनी तीन वेळा भूषवलं. झारखंडचे विद्यमान मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांचे ते वडील होते. शिबू सोरेन यांच्या निधनाबद्दल झारखंडमध्ये तीन दिवसांचा दुखवटा जाहीर झाला असून झारखंड विधानसभेचं अधिवेशन अनिश्चित काळासाठी तहकूब करण्यात आलं आहे. त्यांचं पार्थिव आज रांचीला नेण्यात येणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि इतर मान्यवरांनी सर गंगाराम रुग्णालयात जाऊन शिबू सोरेन यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं, तसंच हेमंत सोरेन यांचं सांत्वन केलं. राज्यसभेचं कामकाज आज सकाळी सुरू झाल्यावर शिबू सोरेन यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि त्यानंतर सदनाचं कामकाज आज सकाळपर्यंत तहकूब करण्यात आलं. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या अँडरसन तेंडुलकर करंडक क्रिकेट कसोटी मालिकेतला अखेरचा आणि पाचवा सामना आज भारतानं सहा धावांनी जिंकला. विजयासाठी तीनशे चौऱ्याहत्तर धावांचं आव्हान घेऊन मैदानात उतरलेल्या इंग्लंडचा दुसरा डाव तीनशे सदुसष्ट धावात आटोपला. पाच गडी बाद करणारा मोहम्मद सिराज हा भारताच्या विजयाचा शिल्पकार ठरला. तोच सामनावीर ठरला. या विजयामुळे ही मालिका दोन दोन अशी बरोबरीत सुटली. लंडनच्या ओव्हल मैदानावर आज पाचव्या दिवशीचा खेळ सुरू झाला तेव्हा सहा बाद तीनशे सत्तेचाळीस या कालच्या धावसंख्येवरून इंग्लंडनं खेळायला सुरुवात केली. त्यांना विजयासाठी अवघ्या पस्तीस धावा हव्या होत्या. हे आव्हान ते सहजपणे पेलतील असं वाटत असतानाच पुढच्या सात धावात त्यांचे तीन गडी तंबूत परतले आणि सामना रंगतदार अवस्थेत पोचला. त्यानंतर विजयासाठी अवघ्या वीस धावा हव्या होत्या आणि त्यांचा एक गडी बाकी होता. सिराजनं टाकलेल्या सुरेख बॉलवर गस अटकिन्सन बाद झाला आणि भारताच्या विजयावर शिक्कामोर्तब झालं. मोबाईलद्वारे फसवणुकीच्या अनेक घटना सध्या घडत आहेत. अशा घटना घडू नयेत म्हणून जनजागृती करणाऱ्या सायबर संस्कार नावाच्या कार्यक्रमाचं आयोजन रत्नागिरीत नगरपालिकेच्या सहकार्यानं केलं होतं. त्याविषयी अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
मोबाईलद्वारे फसवणुकीचे अनेक गुन्हे घडतात. कधी ओ टी पी मागून तर कधी बिल न भरल्यामुळे वीज तोडण्याची भीती घालून फसवलं जातं. हे जाळं ओळखायचं कसं, त्यात अडकू नये म्हणून आणि अडकायला झालं तर काय करायचं याबद्दलचं मार्गदर्शन डॉक्टर अक्षय फाटक या तरुण इंजिनियरने सायबर संस्कार या अनोख्या कार्यक्रमातून रत्नागिरीकरांना केलं. आपल्या मैत्रिणीला अशाच एका प्रकारातून जीव गमवावा लागल्यानंतर त्यांनी सायबर संस्कारांचा वसा घेतलाय. मोबाईल किंवा समाज माध्यमांवरची खाती हॅक झाल्यास किंवा सायबर फसवणूक घडल्यास त्यातून तातडीने मार्ग काढण्यासाठी डॉक्टर अक्षय मदत करतात आणि तीही मानधन न घेता. मुलांना मोबाईल द्यायचं झाल्यास काय करावं याबद्दल सांगतानाच चांगली व्यक्ती घडण्यासाठी सायबर संस्कार हा सतरावा संस्कारही गरजेचा असल्याचं ते म्हणाले. पालकमंत्री उदय सामंत यांनी उपस्थित राहून शुभेच्छा देतानाच पालिकेच्या सर्व शाळांमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्याची सूचना केली. आकाशवाणी बातम्यांसाठी अनिकेत कोनकर, रत्नागिरी.
हवामान. येत्या चोवीस तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवला आहे. राज्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन हजार सतरामधल्या ओबीसी आरक्षणानुसार घेण्यात येणार असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची बैठक मुंबईत सुरू. माजी केंद्रीय मंत्री आणि झारखंडचे माजी मुख्यमंत्री शिबू सोरेन यांचं निधन. आणि भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या अँडरसन तेंडुलकर करंडक क्रिकेट कसोटी मालिकेतल्या अखेरच्या सामन्यात भारताचा रोमहर्षक विजय, मालिका बरोबरीत सुटली. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.